आज दत्त जयंती निमित्त सर्वांना सर्वप्रथम दत्त जयंतीच्या लाख लाख भग्या शुभेच्छा देतो. आणि आज इथं आमच्या शंभू महादेव रस्त्याच्या कामास सुरुवात झालेली आहे. हे रस्ता बऱ्याच दिवसापासून मागील एक दोन आमदार साहेबांनी रस्त्याचे नारळ फोडले, पण त्यांच्या कार्यकाळात काय रस्ता सुरू करण्याचा काही योग आला नाही. गेल्या वेळेस आमच्या आमदार साहेबांनी, नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांनी 2 महिन्यापूर्वी नारळ फोडलं. तेव्हाच लोक आमच्या गावातले म्हणू लागले, "बा साहेब, आमदार साहेब की नारळ फोडण्याऐवजी काम चालू करा, काम चालू करा," अशी आमच्या काही लोकांमध्ये कुजबूज होती. पण आमदार साहेब म्हणले, "बा, जे मी बोललेला शब्द करून दाखवतो." म्हणतात तसे ना, "जैसा बोले त्याचे वंदावली पावले" म्हणल्यासारखं आनंदराव पाटलांनी जसं बोललं तसं करून दाखवलं. आणि लगेच आज शुभ मुहूर्त समजा एक आमचा एक चांगला म्हणावं की दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर आज या कामाची सुरुवात झालेली आहे. आणि सर्व गावकरी बांधवांना अशी मी विनंती करतो की बा, जे कोणाच्या आजूबाजूला रस्ते असतील, रस्त्याच्या बाजूला शेती आहे, त्या सर्व शेतकऱ्याच्या, काही शेतकऱ्याच्या पाईपलाईन आहेत, कोणाचे झाडं झुडपं असतील, ते काढताना मशीनवाल्याला आणि गुत्तेदार साहेबांना आम्हाला सहकार्य करा, ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो. कारण का हा रस्ता खूप दिवसापासून आपण रस्ता करायला पाहिजे, रस्ता करायला पाहिजे, रस्ता व्हायला पाहिजे, सर्व गावकरी असं बसल्या जागी गावामध्ये वट्ट्यावर, चावडीवर, इकडे तिकडे बसताना खूप म्हणतात. पण जसं म्हणतात तसं आज आता योग आलाय आपला रस्ता करण्याचा, की त्या रस्त्याला आता तुम्ही सगळ्यांना जसं म्हणता तसं चाला, कारण का देवाचा रस्ता आहे, देव आपल्याला बघून घेणार आहे. असं एक बोलायचं आणि एक करायचं नाही. तुम्हाला विनंती आहे हात जोडून की देवाचा रस्ता आहे, कोणी अडी अडचण आणू नका, कामात व्यत्यय येईल असं करू नका, अशी तुम्हाला मी ग्रामपंचायतच्या वतीनं हात जोडून विनंती करतो गावकऱ्यांना. कारण का आज जर खडीकरण झालं, आमदार साहेब आता आपल्या आजचे एक वर्ष झालं, एका वर्षामध्ये काम लगेच आपलं मार्गी लागलेलं आहे. 4 वर्षाच्या काळामध्ये जर खडीकरण झालं, आपलं चांगल्या व्यवस्थित जर खडीकरण झालं, तर येणाऱ्या 4 वर्षाच्या काळात मी देवाच्या साक्षीने सांगतो की मजबूतीकरण करण्यासाठी 100% प्रयत्न करणार आणि मजबूतीकरण करणार या देवाच्या कामाचं. कारण का आपल्या देवाच्या समोर बोललं म्हणजे करावंच लागते. एवढं देव ज्वलंत आमचं आराध्य दैवत आहे शंभू महादेवाचं. आणि सगळ्या गावकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना विनंती करतो, कुठं बार कोणाचं बार फुटभर हातभर इकडे तिकडे जात असतील तर वाद करू नका आणि सहकार्य करा. तुम्ही सहकार्य केलं तर आपल्याला भर पावसामध्ये येता येते, शेताला येता येते, देवाला येता येते. ही तुम्हाला मी पुन्हा पुन्हा विनंती करतो की काम करताना कुठलं व्यत्यय येऊ नये. आणि तुम्ही गावकऱ्याच्या वतीने तुम्हाला एकदा डबल डबल विनंती करतो की बा सहकार्य करून हे रस्ता कसा पूर्ण तत्वास जाईल, आज खडीकरण झाल्याच्या नंतर मजबूतीकरण आपल्याला कसं करता येईल, यासाठी तुमची मला सहकार्याची अपेक्षा आहे. आणि या सरपंच प्रतिनिधी या नात्याने तुम्हाला पुन्हा सांगतो की आज खडीकरण झाल्याच्या नंतर मजबूतीकरण करण्याचा मी तुम्हाला सगळ्याच्या देवाच्या साक्षीने शब्द देतो आणि थांबतो.